नमस्कार, मी नोटरीच्या संदर्भातच अजून एक तुम्हाला माहिती सांगण्यासाठी हा व्हिडिओ केलेला आहे. मी Adv. Rani Sonawane, मी शिवाजीनगर कोर्ट पुणे येथे प्रॅक्टिस करते. ॲडव्होकेट म्हणून पण काम करते, नोटरी म्हणून पण काम करते आणि आता सध्या 2022पासून मी मेडिएटर म्हणून पण काम करते. माझी 26 वर्ष प्रॅक्टिस झालेली आहे. मी नोटरीची माहिती देण्यासाठी हा व्हिडिओ केलेला आहे. ते म्हणजे की बरेचसे आता नोटरी असं विचारतात. आता नुकतेच नवीन नोटरींची नियुक्ती झालेली आहे आणि त्यांनी नवीन नोटरीने नुकतंच आता काम सुरू केलेलं आहे, त्यामुळे त्यांना खूप सारे प्रश्न असतात. त्यामुळे त्यांच्या मार्गदर्शनासाठी मी हे व्हिडिओ बनवत आहे. आणि मला माहिती आहे की तुम्ही सगळे हे माझे व्हिडिओ बघता, तुम्ही मला ॲप्रिशिएट करत असता. त्यामुळे मला छोटी छोटी माहिती जसजशी मला वाटते की ती गरजेची आहे, त्यासाठी मग मी व्हिडिओ बनवत असते. तर तुम्ही नक्की मला ॲप्रिशिएट करण्यासाठी मेसेज करा. मला तुम्ही माझा नंबर पण मी दिलेला असतो, तुम्ही मला फोन करून सांगा, म्हणजे मला जरा उत्साह वाढेल. मला ठाण्यावरून काही ॲडव्होकेट फोन करतात जे नवीन नोटरी झालेले आहेत आणि पनवेलवरून, सातारा, सांगली, खूप ठिकाणाहून मला बीडवरून फोन करतात. गेवराईमधून मला एक पक्षकाराचा फोन आला होता. त्यामुळं आपण नोटरी चे व्हिडिओची माहिती मी जे देते ते तुम्ही बघताय, त्यामुळं माझा उत्साह वाढतो आणि मी छोट्या छोट्या माहितीसाठी व्हिडिओ घेऊन आपल्यासाठी येतो. तुम्ही जर बघत नसाल तर मग माझा माहितीचा काहीच उपयोग नाही होणार. तर तुम्ही जास्तीत जास्त जर तुम्ही मला कळवलं की मॅडम तुम्ही व्हिडिओ ह्या ह्या विषयावर बनवा किंवा हा व्हिडिओ आम्हाला आवडला, तर मला छान वाटेल, म्हणजे मला अजून उत्साह येईल जास्त व्हिडिओ बनवायचा. तर एक नवीन व्हिडिओ जो बनवते मी आज, त्याचं आहे की तोही एक म्हणजे प्रश्न असतात खूप लोकांचे की बघा आता आपण वकील म्हणून प्रॅक्टिस करतो आणि नोटरी म्हणून काम करत आहे, त्यामुळे नवीन आपल्याला प्रश्न येणारच आहे. तो सगळ्यात मोठा एक प्रश्न लोकांचा असतो की नोटरी रजिस्टर आपण मेंटेन करायचं आहे. मग नोटरी रजिस्टर मेंटेन करताना पावती बुक आपल्याला मेंटेन करायचं आहे का, पावती बुक आपल्याला ठेवायचं आहे का, पावती बुकची गरज आहे का? तर हा प्रश्न खूप लोकांनी मला विचारलेला आहे, खूप नवीन नोटरीने विचारलेला आहे. तर बघा, मी वारंवार तुम्हाला सांगेल की आपण नोटरी आहोत, आपण काही डॉक्युमेंट आपल्याला रजिस्टर करतो, आपण रजिस्टर करण्याचे आपल्याला अधिकार दिलेले आहे. मग रजिस्टर जे करतो ते आपण रजिस्टरमध्ये करतो आणि रजिस्टर करताना आपण काही फी घेतो त्यांच्याकडनं, त्या फीची आपण रिसिप्ट करतो, रिसिप्टचं जे बुक असतं. आणि हे नोटरी रजिस्टर आणि रिसिप्ट बुक हे आपल्याला मेंटेनच करायचं आहे, कारण रजिस्टर बुक आणि रिसिप्ट बुक हे तुमचं डिस्ट्रिक्ट कोर्ट जे आहे ते इयरली तुमचं ते चेक करतात. अगोदर मे महिन्यामध्ये असतं आणि अगोदर डिसेंबरमध्ये व्हायचं, आता मे महिन्यामध्ये सुरू आहे रजिस्टर चेकिंग. त्यामुळं प्रत्येक जिल्ह्यावाईज ते एक court district court register आणि पावती बुक चेक करणार आहे. त्यामुळं तुम्हाला रजिस्टर आणि पावती बुक व्यवस्थित मेंटेन करायची. जर तुम्ही रजिस्टर आणि पावती बुक मेंटेन केलं नाही तर ते तुम्हाला ते रिपोर्ट देणार नाही, की जो रिपोर्ट ते देतात की त्यांचं रजिस्टर चेक केलं आणि ते एक रिपोर्ट देतात की तुमचं रजिस्टर व्यवस्थित मेंटेन होतं का, त्याच्यामध्ये व्यवस्थित तुम्ही सगळं लिहिलं होतं का, त्याच्यामध्ये जे जे रकाने त्या रकानेमध्ये तुम्ही व्यवस्थित लिहिलं होतं का, माहिती लिहिली होती का, जसं की serial number, content of document, डॉक्युमेंटचं नाव, तुमच्या सह्या, ते अमाऊंट जे लिहितो आपण 25 35 35, ते पक्षकाराच्या सह्या, तुमची सही शेवटी असती, तर हे सगळं ते चेक करतात. रिसिप्टवर, रिसिप्ट बुकवर पण आपण पक्षकाराच्या सह्या घेतो. जे आपण नोटरी रजिस्टरवर पक्षकाराच्या सह्या घेतो, त्या सिरियल नंबरचा आपण पावती बुक करतो आणि त्या पावती बुकवर पक्षकाराच्या पण सह्या घ्यायच्या असतात. त्यामुळं रिसिप्ट बुक तुम्हाला मेंटेन करायचंच आहे. त्यामुळं नोटरीचं रजिस्टर आणि रिसिप्ट बुक हे तुम्हाला मेंटेन करायचं आहे, कायम मेंटेन करायचं आहे. आणि हे साधारणतः हे नोटरीचं रजिस्टर किती दिवस ठेवायचं असाही खूप प्रश्न असतो की नोटरीचं रजिस्टर आणि पावती बुक. तर माझ्या माहितीप्रमाणे जवळजवळ 10 ते 15 वर्ष तुम्ही ते ठेवू शकता आणि मग नंतर तुम्ही ते हे करू शकता. कारण बघा की तुम्हाला हे ठेवायचंच आहे रजिस्टर, माझ्याकडे पण खूप झाले 2015पासून, तर तुम्हाला हे ठेवायचे आहे. कारण एखादं डॉक्युमेंट काही प्रॉब्लेमॅटिक असलं, किंवा कंटेस्ट केलं कोणी, किंवा कोणी काही त्याच्यावर ऑब्जेक्शन घेतलं त्या डॉक्युमेंटवर, तर ते डॉक्युमेंट कोर्टात जातं आणि कोर्ट मग तुम्हाला विटनेस म्हणून बोलवू शकतं ते डॉक्युमेंट घेऊन. त्यामुळं तुम्हाला हे तुमचं रजिस्टर आणि पावती बुक व्यवस्थित मेंटेन करून व्यवस्थित ठेवायचं पण आहे. आणि कारण ते कधी ऑब्जेक्शनला आलं तर तुम्हाला ते रजिस्टर किंवा पावती बुक तुम्ही कोर्टासमोर हजर करू शकता. त्यामुळं ह्या माहितीसाठी मी व्हिडिओ बनवला होता. माहिती आवडली असेल तर नक्की सांगा, माझं चॅनल सबस्क्राईब करा आणि मला नक्की सांगा हा व्हिडिओ आवडला की नाही. बाय.